हाय, नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. बसलोय आताच, दळण केलंय नीट बाजरीचं आणि दळाय टाकलंय आपल्या गिरणीत. काय सांगायची भावांनो बहिणींनो, दिवसभर अशी धावपळ मरणाची की बोलायचंच नाही. म्हणजे आपले पॅकिंग आता परत शेजारी गावाला गेलो, धान्य नव्हतं, परत धान्य घेऊन आलो, गहू बाजरी, आणि परत ते दळण करायला टायमिंग गेला आपला भरपूर. हो का, आता दळण टाकलंय आणि बसलोय. त्याच्यात आता कसं आहे, बायकोला तिच्या मागं तिचं काम, हा मसाल्याचं बघायचं, इकडं गिरणीचं बघायचं, तिकडं मिरची कांडपचं बघायचं, ब्लाऊजचं बघायचं. त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का भावांनो पण लय. पण आता चला, बिझनेस आपला स्वतःचा उभा केला आहे म्हणल्यानंतर आपण त्याच्यावर लक्ष देणं गरजेचंच आहे. आणि त्याच्यात काय होतं की दिवसभर आपलं ही ऑर्डर येतात भरपूर. आता ती अजून हो का, म्हणजे हो का, टायमिंगच मिळत नाही ना अजून. पॅकिंग पॅकिंग करून ठेवलेली अजून त्याचे ऑर्डरी ऑर्डरी पत्तं फित्तं लिहून आहे ना, त्याचं कुरिअर पॅकिंग करायचे तर आपल्याला अजून. उद्याच्याला परत तालुक्याला जाऊन ते ऑर्डर आपल्याला टाकून द्यायच्यात. हो का, दळण टाकलोय आणि बसलोय आपला. हो का इथं, हो का, अजून आहे का तसंच? हो का, दिसतंय का तसं? गिरणीत दळण टाकलंय दळण. आता आजी बसला इथं लक्ष देत. बाजरीचं दळण नीट केलं आणि टाकलं. बघून द्या एकदा. काय होतं, ऑपरेशन आहे ना, घास कमी जास्त होतो म्हणून इथं लक्ष द्यावं लागतं ना. कमी जास्त घास होतो आणि मग घास जर मोठा जास्त जर झाला तर मग गिरण बंद पडते ना. त्याच्याकरता आपलं इथं लक्ष देत आपलं बसायचं. बरं भावांनो बहिणींनो, काय आहे माहिती आहे का आता, हो का, जेवण पिवण करून तर आपण आहे ना ही पॅकिंग तर आपण जेवढे ऑर्डर आलेले आहेत ना तेवढं तर आपण पॅकिंग करणार आहेत. तर अजून कुणाला जर, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगत असतो, नंबर सांगत असतो आपण 9822208582. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगतो नंबर. परत दुसरा नंबर 7666602746. तर या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, फोन करू शकता. तुमचा पूर्ण ॲड्रेस, पिनकोड नंबर, चालू मोबाईल नंबर, हा तुमचा ॲड्रेस, तुमचा जे ॲड्रेस आहे तो व्हॉट्सअपला टाकायचा. तुमचं किती ऑर्डर आहे, समजा 1 किलो ऑर्डर किंवा अर्धा किलो ऑर्डर किंवा पावशेर, तुम्ही सध्याच्याला सॅम्पलमध्ये बी घेऊ शकता मसाला. असं काही नाही की बाबा तुम्हाला, हा बा कुणाला वाटतंय की बाबा आपल्याला आधी सॅम्पल पाहायचा आहे मसाला, मग कसा असेल मसाला बघितलं पाहिजे, क्वालिटी कशी आहे कशी नाही बघितलंच पाहिजे. त्याच्यासाठी आधी तुम्ही सॅम्पल घ्या, मग तुम्ही मोठी ऑर्डर करा, 1 किलो करा ऑर्डर, 2 किलो ऑर्डर करा. आता भावांनो बहिणींनो, आपल्याला याच्यात आहे ना 1 किलोची ऑर्डर आहे, 2 किलोची ऑर्डर आहे, सॅम्पलसाठी पावशेरची बी ऑर्डर आहे. असं काही नाही. आता आपल्याला औरंगाबादवरून ऑर्डर आहे. परत नेवाशेवरून ऑर्डर आहे, तुम्हाला मी ते दिवशीच सांगितलंय. परत मुंबईवरून कांदवली का, मुंबई कांदवली, पुन्हा पिंपरी चिंचवड, अजून ही गुलटेकडी, अजून तुम्हाला सांगतो काय आहे बुवा देणार ये ना तुम्हाला सांगतो, पाषाण, शिवाजीनगर, म्हणजे बा अशा ठिकाणाहून आपल्याला ऑर्डर येतं. परत आपल्या इकडं पंढरपूर, तुळजापूर, म्हणजे अशा ठिकाणाहून लांबून लांबून आपल्याला ऑर्डर येतात. तर ज्यांना बी कोणाला जर मसाला पाहिजे असेल तर त्यांनी नक्कीच आपण हे नंबर तर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, त्याच्यावर तुम्हाला पत्ता टाकायचा आहे, पूर्ण ॲड्रेस तुमचा, पिनकोड नंबर, चालू मोबाईल नंबर, बस. ती बी तुमचा ॲड्रेस बरोबर पाहिजे, जेणेकरून मग तुमचं काय आहे, कुरिअर तुमच्या घरपोच बरोबर झालं पाहिजे. असं नाही झालं पाहिजे की परत आमच्या पत्त्यावर परत रिटर्न आलं. या म्हणजे एक आलेलं आहे आपल्या पत्त्यावर, त्याच्यामुळे सांगतोय तुम्हाला की तुम्ही देताना पत्ता आहे ना बरोबर द्या. आणि त्याच्यात आपल्या शेजारी पाजारी बी आपल्याला ऑर्डर येतात, आपल्या शेजारी गावावरून, आपल्या तालुक्यातून भरपूर आपल्या इथं ऑर्डरी. आपलं काय होतं माहिती आहे का, आपला जसा जसा बिझनेस आपण चालवू, जसा जसा आपला बिझनेस जुना होईल तस तसं आपल्या बिझनेसची जरा म्हणजे अजून जास्त माहिती होईल. आता आपलं व्हिडिओ कसं येतं, इंस्टाग्रामवर बी येतं आपलं शॉर्ट व्हिडिओ, फेसबुकवर, फेसबुक आपलं त्याच्यावर बी आहेत, आणि आपलं यूट्यूब बी, तिन्ही तिन्ही ठिकाणी आपलं व्हिडिओ जात्यात आणि तिन्ही ठिकाणाहून आपल्याला ऑर्डरी येतात. असं नाही फक्त यूट्यूबवरूनच आपल्याला ऑर्डर येतात असं नाही, इंस्टाग्रामवरून बी आपल्याला भाऊ बहिणीचे फोन येतात, फेसबुकवरून बी व्हिडिओ त्या ठिकाणी बी पाहतात, त्या ठिकाणी बी आपल्याला ऑर्डर येतात. आपल्या शेजारच्या गावाचे बी आपल्याला आपल्या इथं आपल्या एरियात इथं बी भरपूर आपले व्हिडिओ पाहतात. आता एक मगाशी दादा दोघं जण आले होते, त्यांनी मसाला नेला इथून आपल्याकडून डायरेक्ट शेजारच्या गावाचा पावशेर मसाला त्यांनी शॅम्पलला नेलाय. परत म्हणले आता हे शॅम्पल बघू, परत तुम्हाला 1 किलो 2 किलो काय असं ना आम्हाला घरगुती लागेल त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला मसाला घेऊन जाऊ. आपल्या शेजारच्या ह्या गावाचं शेजारी इकडचा घरून येऊन नेलाय, परत शेजारी आपल्या इथलचं जी शेजारी गाव आहे त्या ठिकाणाहून बी आपल्याला ऑर्डर आहे. आपल्याला ते आता ती उद्या, आज उद्या तर सोमवार आहे, उद्या त्याला त्यांचा फोन येणार आहे, आपल्या डायरेक्ट घरी येणार आहे, आपल्याला भेटणार बी येतं आणि मसाला घेऊन जाणार बी येतं. म्हणजे बघा मग आपल्या आपल्या क्वालिटी, आपण क्वालिटी दिलेली पहिल्यापासून, आपण पहिल्यांदा बी मसाला पार्सल केलेला आहे त्यावेळेस बी क्वालिटी दिलेली, आणि ह्या वेळेस बी आपण क्वालिटीची आपली, असं काही नाही. तर काय होतं माहिती आहे का भावांनो बहिणींनो, तुम्हाला आता आपल्या बराच मसाला आपण ऑर्डर केलेला आहे, असं काही नाही. बऱ्याच भावा बहिणीला आपला मसाला आवडलाय बी आणि ज्यांनी घेतलाय पाहिजे त्यांनी बी त्यांचे बी ऑर्डर आलेले आहेत आपल्याला. फक्त नवीनसाठी काय माझं सांगणं आहे की तुम्ही पहिल्यांदा लय तुम्हाला मागवायचा नाही, 1 किलो 2 किलो तुम्ही मागवूच नका. पहिल्या स्टार्टला तुम्ही शॅम्पलच मागा, पावशेर मागा. पण पावशेरला कुरिअर चार्ज 70 रुपये आणि अर्धा किलोला 70च रुपये, दोन्हीला बी 70 रुपये. 1 किलो घेतला तर तुम्हाला 100 रुपये लागेल. अजून एकदा सांगतो मी की आपला ह्यो मसाल्याचा रेट, कांदा लसूण मसाला म्हणजे काळा मसाला, त्याचा रेट आहे 900 रुपये आणि दुसरा लाल मसाला त्याचा रेट आहे 800 रुपये. तुम्ही कुठला बी घेऊ शकता, अर्धा किलो घ्या, 1 किलो घ्या, पावशेर घ्या, असं काहीच नाही आहे. बरं चला भावांनो पण आता मी जास्त काय बोलणार नाही. आपलं दळण टाकलंय दाजीने, आपलं इकडे लक्ष देत तुमच्यावर मी बोलतोय. अजून जेवण करायचंय, जेवण तिकडे चाललंय, तयारी. आता तुमची पूनमताई तिकडे गेली स्वयंपाकाला. काय होतं पुरी, आज रविवार आहे, मस्त पुरी मस्त दिवसभर घरी, पण त्यांच्या मागं त्यांचा अभ्यासक्रम, अभ्यास त्याच्यामुळं आहे ना. मग जरा तिकडे गेली तुमची पूनमताई आणि फोन बी येतात, फोन बी उचलावं लागतात ना आपलं. आता कसं आहे, आपला बिझनेस आहे आणि मग आपल्याला एवढं आपल्याला भावा बहिणींनी सपोर्ट केला आहे, जबरदस्त सपोर्ट केलेला आहे. चांगल्या ऑर्डरी येतात तुमच्या आशीर्वादाने, भोलेनाथाच्या आशीर्वादाने की काय माहिती आहे का भावांनो, चांगल्या पद्धतीने आपला बिझनेस चाललेला आहे. तर असंच तुमचं प्रेम राहू द्या, असं तुमचा सपोर्ट राहू द्या आणि आपला भोलेनाथ गावाकडचा गावरान मसाला याचा स्वाद घ्या. बरं चला, आता मी काय जास्त बोलत नाही, जास्त काय मोठा मी व्हिडिओ बनवीत नाही, पण आता सध्याच्याला बनवला. आता तुम्ही तर बघताय माझं म्हणजे शॉर्टच व्हिडिओ आहे सध्याच्याला, काय लय मोठा व्हिडिओ दाजी टाकीत नाही, पण तरी बी टाकलाय तुम्हाला मोठा व्हिडिओ.